मी बोरकर गुरुजी, विश्व ज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. 9850015558 हा मोबाईल नंबर आहे आणि रावेरचा पिनकोड नंबर आहे 425508. प्रथम माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. आपण आज नाशिकच्या गोदावरी काठी आहोत आणि आज 20 ऑगस्ट 2025 सकाळचे 10 वाजलेले आहे. मागच्या वेळेला माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर हजर होत्या, परंतु त्या स्वर्गवासी झालेल्या आहेत. त्यामुळे त्यांच्या व्यतिरिक्त हा आपल्याला व्हिडिओ जारी करावा लागत आहे. असो, व्हिडिओ जारी करणं महत्त्वाचं आहे, मार्गदर्शन करणं महत्त्वाचं आहे. आजचा विषय आपण घेणार आहोत की सर्वव्यापी विषय, मनुष्याच्या जीवनामध्ये जे काही चढ उतार असतात त्याविषयी आपण बघणार आहोत. पहिले म्हणजे मनुष्याचा जन्म हा कसा व्हायला हवा, तर जन्म आता आपण बघितलं तर जन्म आता कृत्रिमरित्याच होत आहे अधिकतर, कारण सिझेरियन करणं म्हणजे कृत्रिमरित्या करणं. वास्तविक आजही स्त्री जी आहे, माऊली जी आहे, तर माऊली आपण पाहत असताना आपण बघितलं तर सिझेरियन होण्याचं कारणही नाही. सरकारी दवाखान्यामध्ये नॉर्मल डिलिव्हरी होते आणि मोठ्या दवाखान्यामध्ये सिझेरियन होते अधिकतर आपल्याला बघायला मिळते. माझ्या मुलांच्या डिलिव्हरी या साध्या सरळ झाल्या होत्या. माझी पत्नी मोठी होती अपत्यामध्ये, आई तिची सतत आजारी राहायची आणि तिने स्वतः भावंडाच्या म्हणजे आईच्या डिलिव्हरी केलेल्या आपण बघायला हवं. त्यानंतर शिक्षणाचा योग आपण पाहत असतो. शिक्षण कुठल्या तऱ्हेचं घ्यायचं, काय करायचं हे ज्योतिषशास्त्राला ठरवून केलं तर तुम्ही यशस्वी होतात. पुष्कळशा आपण पाहतो वकील मंडळी असते पण वकील चालत नाही, डॉक्टर मंडळी असते डॉक्टर चालत नाही, सिव्हिल इंजिनियर होतात पण सिव्हिल इंजिनियरचं काम मिळत नाही, त्याच्यापेक्षा त्यांच्या हाताखाली गवंडी असणाऱ्याचं काम मिळते आपल्याला. तर हे आपल्याला सगळं हे बघायला मिळत असताना याचाच अर्थ आपण ज्योतिषशास्त्राचा मार्गदर्शन घेतलं नाही, त्यामुळे हे घडत असते. त्याबद्दल विवाहाच्या बाबतीतसुद्धा आपण पाहायला गेलं तर विवाहाच्या बाबतीत आपण पाहत गेलं तर आपल्याला योग्य संसार सुखाचा विवाह झालेला आहे का नाही हे, किंवा संसार सुखाचा विवाह होणार आहे की नाही, कुठल्या पत्नीशी आपण विवाह करावा, कुठल्या पतीशी आपण विवाह करावा, हे ज्योतिषशास्त्राप्रमाणे आपण ठरवायला पाहिजे, बघायला पाहिजे, तरच आपल्याला कळत असते. आता काही वेळेला आता वर्तमान स्थितीत पाहायला गेले तर शुद्ध चारित्र्य विषयी आता शंका उत्पन्न होऊ लागलेली आहे आणि शुद्ध चारित्र्य शंका उत्पन्न होत असताना याच्यातून तुम्हाला काही विज्ञान काही कुठलाही मदत करणार नाही, परंतु मात्र ज्योतिषशास्त्र निश्चितच मदत तुम्हाला करणार आहे. कुयोग ज्यांच्या कुंडलीमध्ये असतो ते दुराचारी व्यक्ती असतात, एवढं नक्की दिसून येते. आता याच्याविषयी माझा पुढचा अभ्यास चालू आहे की मुले आपली आपली आहे, पण मुले हे खऱ्या तऱ्हेने आपली आहेत का नाही, शास्त्र काय सांगते, DNAच्या चाचणीमार्फत तुम्हाला कळेल की आपल्याला मुलं आपली आहे की नाही. परंतु ही कितपत सत्यता आहे त्याला माझा आव्हान देण्याचा प्रयत्न असणार आहे आणि ते सगळं ज्योतिषशास्त्राच्या अनुषंगाने असणार आहे. तो व्हिडिओ मी लवकरच लवकरच अभ्यास पूर्ण जारी करणार आहे. विवाहाच्या बाबतीत विवाह कधी होईल, केव्हा होईल, काय होईल याविषयी आपल्याला ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून सगळं कळून येत असते. पत्नी कशी मिळेल, पती कशी मिळेल, कोणत्या रंगाचा मिळेल, कुठल्या दूरचा मिळेल, कशी दिशा असेल, काय असेल, स्वभाव कसा असेल, अफेअर आहे का अपमृत्यू हो आहे का घटस्फोट होईल का कोर्ट कचेरीचा प्रसंग होईल, हे सर्व आपल्याला बघायला हवं मिळते, मार्गदर्शन करायला मिळते, आपल्याला मार्गदर्शन होते ते ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून होत असते. पण याच्यासाठी मात्र आपल्याला जन्मकुंडली करून घ्यायला हवी. जन्मकुंडलीमध्ये आज जर पाहायला गेलं तर भारतामध्ये फार बोटावर मोजणे इतके जन्मकुंडली करणारे आहेत. सर्व अधिकतर कॅम्प्युटरचा वापर करतात. कॅम्प्युटरचा वापर करत असताना कॅम्प्युटरची कुंडली असत्य असते. ज्या पुस्तिकेवर जन्माक्षर लिहिलेलं आहे, जन्मांक लिहिलेला आहे, त्या पण कुंडल्या नसतात. आपल्याला विवाहाचा प्रश्न असेल तर विवाहाची कुंडली लागेल, आरोग्याचा प्रश्न बघायचा असेल तर आरोग्याची कुंडली लागेल, संततीचा प्रश्न बघायचा असेल तर संततीचा आपल्याला बघायला लागेल. शिक्षण कोणत्या मार्गाचं घ्यायचं असेल तर शिक्षणाची कुंडली आपल्याला लागेल. <coughs> म्हातारपण आपलं कसं जाईल याविषयी आपल्याला जिज्ञासा असेल तर म्हातारपण कसं जाणार आहे, काय जाणार आहे याच्याविषयी आपल्याला जर बघायचं असेल तर आपल्याला वृद्धापकाळाची कुंडली आपल्याला काढावी लागणार आहे. त्यानुसार आपण बघणार आहोत. <coughs> असं बघत असताना आपल्याला सुखाचा संसार, अपत्यप्राप्तीसुद्धा आपल्याला जी आहे ती आपल्याला चांगली मुलं व्हावी, चांगली मुली व्हाव्या, चांगले जावई मिळावे, चांगले भाऊबंद मिळाले, याचा सगळं जर बघायला मिळायला आपल्याला हवं तर आपल्या सर्व इच्छा पूर्ण करणारं ज्योतिषशास्त्र निश्चितच आहे, त्याबद्दल वादच नाही. माझा ज्योतिषशास्त्रावर अनुभव आहे. मी इथे लोकन्यायाधीश होतो. लोकन्यायाधीश असत असताना मला माझ्यापुढे अनेक प्रश्न आले होते. अनेक त्यामुळे ज्योतिषशास्त्राच्या माध्यमातून अनेकांचे चुकीचे विवाह ज्यांचे झाले होते त्यांचेच घटस्फोटाचे प्रकरणं तिथे होते. ज्यांना अपत्य नव्हते त्यांचेही चुकीचेच विवाह झालेले होते, म्हणून अपत्य प्राप्त नव्हते ते. काही त्या त्या ठिकाणी आपण फरत असताना काही वडील दुकानदारी करतात, यशस्वी होतात, चार मुलं ते शिक्षण देतात, मुली पण असतात 2-4, आणि ते संसार पूर्ण करतात. आणि एखादा मुलगा त्याच जागेवर बसतो, तोच माल असतो, तीच जागा असते, तीच खरेदीची विक्रीची जागा असते, तीच ग्राहक मंडळी असते. परंतु मुलगा बसल्यावर आपल्याला तो व्यवसाय चालू शकत नाही. का चालू शकत नाही याचं कारण असते, कारण त्याच्या नशिबामध्ये तो व्यवसाय नसतो किंवा आईवडिलांची सेवा त्याच्या पदरी नसते, म्हणूनही तसं असतो. म्हणून आईवडिलांची पैसा संपत्ती घेणं म्हणजे तुम्ही सुखी होणं असं नाही. ज्या संपत्तीमध्ये आईवडिलांचा आशीर्वाद असेल तीच संपत्ती तुम्हाला लाभणार आहे, नाहीतर लाभणार नाही. हे एवढंही नक्कीच आहे, हे आपण बघायला हवं असते. असो आजचा कार्यक्रमाचा विषय इथे आटपूया. माझे पत्नी पुनश्च स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.